मला सांगा की जरांगी आहे की म्हणजे की छगन भुजबळांनी महत्व देत नाही अरे गेलेला माणूस जरांगी छगन भुजबळांना महत्व देत नाही पण छगन भुजबळांचाच निवडल्याशिवाय जरांगीला झोप येत नाही जरांगी पिसाळ्याला माकडे निवड कुठं काय बोलायचं भुजबळांचं वय काय भुजबळांचा अनुभव किती भुजबळांनी पदं भुसवलेलं याला काय तिथं आपला आंतरवाली सराटी मी तुम्हाला हातून दिले आता शहारमध्ये पडलेला असेल काहीतरी कुठतरी लोक राहिले नाही लोकांची गर्दी संपली लोक विचारायला तयार नाहीत म्हणून आपला काहीतरी आता कोणातरी नेत्यावर ओबीसी नेत्यावर काहीतरी उलट सुलट बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न आहे परंतु मराठा समाजाला पूर्ण माहिती आहे की जरांगी हा मॅनेज आहे जरांगी फक्त रसद मिळवण्यासाठी आणि कुठतरी प्रसिद्धीच्या काम करतोय हे सर्व मराठ्यांना माहिती आहे आणि आता मराठ्यांना कुठतरी जरांगीच्या नादी लागून वाद वाढवायचा नाही असे मला माहितीये त्याला काय माणूस आहे आणि गरीब भूमीण आरक्षण भाव नाही जरांगीला अक्कल आहे का जरांगीला आरक्षण काय असतं हेच माहित नाही जरांगीने कुठला अभ्यास केला आहे कोणत्या गरीब ओबीसीना आरक्षण मिळतंय का नाही मिळतंय जरांगी काय घटना तज्ञ आहे का न्यायाधीश आहे जरांगीला काय माहित आहे उग काहीतरी उठसूट आरोप करायचे काहीतरी बोलायचं निव्वळ शुद्धीत नसल्यावर चपटी मारलेली असल्यासारखं काहीतरी उलट सुलट बोलतं पागल झाला तो निव्वळ गावठी काहीतरी रानटी ते म्हणतो रानटी ते माकड येतो त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं आहे ना आजकाल कारण की त्याला महत्व दिलं ना आपण त्याच्यावर बोललो की त्याला महत्व येतं त्याला कुठेतरी दोन पाच लोक गोळा झाले की त्याला वाटतं मी मोठा पुन्हा येता झालो पुन्हा काहीतरी करतो काही होत नाही त्याला द्यायचं असतं तर त्यांनी खरं पाठीमागच मॅनेज झाला नसता आणि मराठ्यांना न्याय मिळाला असता परंतु तो एकनाथ शिंदेच्या वाशीमधून मॅनेज होऊन वापस आलेला आहे आता सुद्धा एकनाथ शिंदेसोबत त्याची शेटिंग आहे एकनाथ शिंदेचे मंत्री वारंवार त्याला भेटायला येतात पण एकनाथ शिंदेचं त्याचं काहीतरी साठवलं आहे एकनाथ शिंदेकडून खोके घेऊन त्या जारांगीला आणून द्यायचे जारांगीने वारंवार एकनाथ शिंदेचा उदो उदो करायचा हे दोघांचा चाललेला खेळ आहे खरंतर एकनाथ शिंदे इतिहासातील जातीवादी मुख्यमंत्री राहिलेला आहे आणि हे कुठेतरी जाती जाती भांडण लावणारं पिसाळलेलं माकडे जारांगे त्यामुळे या दोघांना आता महत्व देणं योग्य नाही भूमिका भूमिका जाहीर करत नाही कोणी राहिलेच नाही तर काय भूमिका जाहीर करेल या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये अनेक विद्वान लोक येत ते आता भूमिका घेतील ना त्यांना काय काय चाललंय समाजाला काय मिळतंय काय नाही मिळत आहे आज खरं तर मराठा समाजाला सगळ्या सवलती ओबीसी एस सी एस टी पेक्षा सुद्धा जास्त मिळतात परंतु याला तरी काहीतरी प्रसिद्धीच होतात मिळण्यासाठी काहीतरी आपलं स्टटबाजी करण्याचं याचं काम सुरू आहे आता मीडियाच्या माध्यमातून प्रेस घेईल आणि काहीतरी उलटे सुलटे भोगण्याचं काम करल आणि कोणतरी अल्टिमेटम देण्याचं काम करल आणि काहीही करणार नाही आता उपोषणाचं तर त्याचं हत्यार संपलेलं आहे त्याच्यामुळे उपोषणाला बसायची दम नाही कारण की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी उपोषण सलाईन जर सोडणारा उपोषण करता हा नौटंकी उपोषण करताय त्यामुळे आता काय आंदोलन करणार आहे दुसरी अहिली गोष्ट कुठं म्हणतो हो। की आमच्या हातात आम्ही दडुके घेऊ म्हणजे काय ओबीसी आम्ही काय बांगड्या भरल्या कामा तू बाहेर स्वतः ही रस्त्यावर तुला वाटतं ओबीसी सोबत भांडण खेळावडत ना स्वतः रस्त्यावर तुझ्या हातात दोडुके का आम्ही बांगड्या भरल्या आम्ही दोडुके घेऊ ना त्यामुळे जरांगीनी दादागिरीची भाषा करू नये जरांगीने हे काही राज्य भूकुमशहा नाही या राज्यात संविधानावर राज्य संविधानावर देश चालतोय त्यामुळे जरांगीच्या मुसक्या आवळाव्या लागतील आणि राज्य सरकार नक्कीच जरांगीनी जर दादागिरी केली तर जरांगीच्या मुस्क्या आवळल्याशिवाय राज्य सरकार स्वस्त बसणार नाही